वाळूज परिसरातील करोडी येथे गुरुवारी आरटीओ कार्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन प्रादेशिक परिवहन अधिकारी सर्जेराव शेळके यांच्या हस्ते करण्यात आलं. वाळूज परिसरातील करोडी येथे गुरुवारी सकाळी आरटीओ कार्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन प्रादेशिक परिवहन अधिकारी सर्जेराव शेळके यांच्या हस्ते करण्यात आलं. येथील गट नंबर चोवीस मधील अकरा एकर जागेत हे आरटीओ कार्यालय बांधण्यात येणार असून गुरुवारी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत आरटीओ कार्यालयाचं भूमिपूजन करून फलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सावंत जायभाये, विनोद चौधरी, मंडलाधिकारी हरिश्चंद्र सोनवणे, उपसरपंच सय्यद कलीम, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर गोल्हार, देविदास गवांदे, सामाजिक कार्यकर्ते राजू गोल्हार, माजी सरपंच साहेबराव जाधव, माजी उपसरपंच अनिल जाधव, सय्यद हारूणभाई, माजी चेअरमन देविदास गडगुळ, पोलीस पाटील चंद्रभान जाधव, योगेश जाधव यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती.